मात्र त्यांनी पक्षाकडे उमेदवारी संदर्भात कुठलाही अर्ज भरलेला नाही आणि ठाकरे गटाने पण हे जागेवर दावा केलेला नाही आहे. त्याच्यामुळे विधानसभेमध्ये माझ्या विरुद्ध उमेदवार हा आयात करावा लागणार यांना, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
Gulabrao Patil ही दिशाभूल करण्याचं काम करतायत. मी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाकडे रितसर उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा घ्या पुरावा, हा पुरावा आहे समोर. मी रितसर डी डी भरलेला आहे, फॉर्म उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्यामुळे माझी उमेदवारी ही निश्चित आहे. राष्ट्रवादी congress पक्षाच्या माध्यमातून मी गेल्या दहा वर्षापासून जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये सातत्याने जनतेमध्ये फिरतो आहे. सुखदुःखाचे प्रसंग असतील, अडीअडचणीचे प्रश्न प्रश्न असतील, त्या ठिकाणी मी धावून जातो. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे असतील, महिलांचे असतील, या सगळ्या कामांच्यासाठी सातत्यानं मी ह्या मतदारसंघामध्ये फिरतोय आणि त्यामुळे आज ह्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये प्रबळ उमेदवार म्हणून मीच त्या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळेल.
त्यांनी
असं अशा ठिकाणी त्यांनी ठेवलं, मात्र ग्रामीणला त्यांनी
अहो, ही जागा राष्ट्रवादीला नाहीच. राष्ट्रवादीकडे कोण उमेदवार आहे नाव सांगावं, फॉर्म भरलाय का त्यांनी डिक्लेअर करावं. नाही, ही जागा जळगाव ग्रामीण शिवसेनेची उबाठाची, पण उनके पास आदमी नहीं भैया, अशी परिस्थिती आहे.
Gulabrao Devkar मतदारसंघात फिरताय, संपर्क वाढवताय. नेमकं मग एकीकडे तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीला नाही, पण ते
गुलाबराव तर तीन फिरताय, एक Gulabrao Patil, एक Gulabrao Devkar आप्पा आणि गुलाबरावजी वाघ.
गुलाबो में टक्कर.
नाही, पण ते मतदारसंघात म्हणजे जनसंपर्क आहे, ते
जनसंपर्क सगळ्यांचाच आहे.
शरद पवार गटाकडून ते तयारी देखील करताय.
डिक्लेअर करावं की मी उमेदवारी अर्ज भरलाय आणि मी निवडणूक लढणार आहे.
हा देवकरांना चॅलेंज आहे.
मी चॅलेंज नाही करत आहे. शेवटी मी माझ्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरला पाहिजे की नाही, ही ही पद-, पद्धत आहे. त्याच्यावर मी काय चॅलेंज कोणालाच करत नाही. मी गुलाबबागांनाही चॅलेंज करत नाही आणि त्यांनाही चॅलेंज करत नाही. तुम्ही तुमच्या पक्षाकडनं उभे राहणार आहेत का, हे बोलणं म्हणजे चॅलेंज नाही आहे. लढणार तो उंचही आहे ना भाई.
बुवा अमित शहांची आज नाशिकमध्ये बैठक होते. त्यांनी आज बैठकीमध्ये असं निर्धार केलेला आहे की शरद पवार, uddhav thackeray आणि congress ला आपल्याला महाराष्ट्रामध्ये रोखायचं आहे. बेचाळीस जागांवर अडू नका, किमान पंचेचाळीस जागा आपल्याला जिंकायचं असं त्यांनी म्हटलंय.
त्यांचा जो मला मी माहिती नाही, पण शेवटी आता ते नेते आहेत, ते काय मांडतील तो त्यांचा विषय आहे.
किती जागा महाराष्ट्रात पडणार आहे याचा आढावा घेत आहे.